नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे आधीच खूप साड्या पडलेल्या असतात, चांगल्या असतात, नव्या असतात, पण त्यांचे ब्लाऊज आपल्याला होत नाही. आपल्या लग्नाच्या साड्या असतात, त्यांचे देखील ब्लाऊज आपल्याला होत नाही. तर तेव्हा आपल्याला साड्यांचं मिक्स मॅच करावं लागतं, म्हणजे त्यांच्यावरती आपल्याला नवीन ब्लाऊज शिवावे लागते. तर आधी आपण ज्या कलरची साडी असायची त्या कलरचंच ब्लाऊज आपण शिवून घेत असायचो. त्या कॉन्ट्रॅक्ट ब्लाऊजची खूप फॅशन आहे, तर क्रीम कलरच्या साडीवरती ब्राऊन कलरचं ब्लाऊज खूप छान दिसेल म्हणून ब्राऊन कलरचं ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. साडी छान होती, मला ती टाकावीशी नाही वाटली, ती मला आवडते म्हणून मी त्याच्यावरती दुसरं ब्लाऊज शिवून घेतले. तर आपल्या लग्नाच्या देखील साड्या छान असतात, आपल्याला आवडत असतात आणि ते आपल्याला नेसायच्या असतात, तर त्यांच्यावरचे ब्लाऊज आपल्याला होत नसेल किंवा सैल होत असेल तर आपण त्यांच्यावरती दुसरे ब्लाऊज शिवून घ्यायला हवे. इथे लाल कलरच्या साडीवरती लाल कलरचंच ब्लाऊज होतं, तर त्यावरती मी आता ग्रीन कलरचा ब्लाऊज शिवून घेणार आहे, कारण रेड आणि ग्रीन बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्याच्यावरती जर मी दुसऱ्या कलरचं शिव शिवेल तर ते बरोबर नाही दिसणार, म्हणून त्याच्यावरती ग्रीन कलर खूप छान दिसेल आणि त्या साडीवरती थोडासा ग्रीन कलर देखील आहे. तुम्हाला मी काही साड्यांचे मिक्स मॅच दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप मोठा नाही, छोटासाच व्हिडिओ आहे. काजोलने ब्लू कलरच्या साडीवरती गोल्डन कलरचा ब्लाऊज घातलेला आहे, ते खूप सुंदर दिसत आहे. स्क्रीनवरती नक्कीच बघू शकता साड्यां साडी आणि साड्यांचे ब्लाऊज किती छान मिक्स मॅच केलेले आहेत. साडी ही जास्त ब्लाऊजवरती खुलून दिसते, म्हणून साडी आणि ब्लाऊजचं कॉम्बिनेशन बेस्ट असायला हवे. मला हे कॉम्बिनेशन खूप आवडलं. ब्लू कलरचं ब्लाऊज आणि व्हाईट कलरची क्रीम कलरची साडी त्याच्यावरती अगदी सुंदर मॅच होत आहे. पिंक आणि क्रीम कलर देखील खूप सुंदर दिसतो. जर तुमच्याकडे क्रीम कलरची साडी असेल, व्हाईट कलरची साडी असेल तर त्यावरती तुम्ही पिंक कलरचं ब्लाऊज नक्कीच वेअर करा. क्रीम कलरच्या साडीवरती डार्क कलरचे ब्लाऊज कधीही निवडावे, छान दिसते. तुम्हाला ब्युटी आणि फॅशनमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.